आज आपण इथे पाहणार आहोत नाश्ता रेसिपी म्हणजेच पोहा बटाटा, एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि एकदम दहा ते पंधरा मिनिटात ही रेसिपी आपली तयार होते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी कढई ठेवली आहे आणि दोन चम्मच तेल घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर इथे एक चम्मच मोहरी घेतली आहे. मोहरी मस्त तडकल्यानंतर अर्धा चम्मच जिरा घेतला आहे. जिरा तडकल्यानंतर इथे मी दोन बटाटे कापून घेतले आहेत आणि हे बटाटे छान असं तेलावरती परतून घ्यायचे आहेत. तीन ते चार मिनिटांसाठी ताट झाकायचं आहे आणि गॅस बारीक ठेवायचा आहे. तीन ते चार मिनिटांनी इथे आपले बटाटे शिजले आहेत. तर इथे मी दोन बारीक चिरलेले कांदे घेतले आहेत. तर कांदा व्यवस्थित लालसर असा परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा आपला मस्त परतून झाला आहे. तर इथे मी थोडासा कढीपत्ता घेतला आहे. कढीपत्ता मस्त तडकल्यानंतर इथे बारीक चिरलेल्या पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला किती तिखट हवे तिथपर्यंत तुम्ही इथे हिरवी मिरचीचा वापर करू शकता. त्यानंतर इथे मी दोन बारीक चिरलेले टोमॅटो घेतले आहेत. टोमॅटो गळेपर्यंत इथे मस्त परतून घ्यायचं आहे तेलावरती. त्यानंतर इथे मी एक चम्मच मीठ घेतला आहे. तुम्ही चवीप्रमाणे मीठ इथे घेऊ शकता. त्यानंतर चवीप्रमाणे इथे हळद घेतली आहे. हळद मीठ व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी भिजवलेले पोहे घेतले आहेत. तर हे पोहे मी चार मिनिटांसाठी भिजत ठेवलेले त्यानंतर घेतले आहेत आणि हे पोहे मी दोन ग्लास घेतले आहेत. तर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर इथे पोहे व्यवस्थित मिक्स करून झाले आहे. तर एक झाकण ठेवायचं आहे आणि चार मिनिटांसाठी छान वाफ येऊन द्यायचं आहे. तर इथे मस्त वाफ आली आहे, म्हणजेच आपले पोहे इथे तयार झाले आहे.
आणि हे पोहे खायला एकदमच चविष्ट लागतात. तर इथे मी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घेतली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे गॅस बंद करायचा आहे. पंधरा मिनिटात आपले पोहे इथे तयार झाले आहे आणि हे पोहे खायला एकदमच चविष्ट लागतात आणि सकाळच्या घाई गडबडीत एकदम झटकीपट हा नाश्ता आपला इथे तयार आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.